नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे YouTube channel digital agro अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तणाचं नेमकं सोयाबीन पिकातील नियोजन कशा प्रकारचं केलं पाहिजे. कारण अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न असतो तण नियोजनाचा. काही शेतकरी जे आहे आपण तणाचं नियोजन दोन प्रकारे करू शकतो. एक तर उगवणीपूर्वीच तणनाशकाची फवारणी करून, नाहीतर मग उगवणीनंतरची तणनाशकाची फवारणी करून. आता बहुतांश जे राज्यातील सोयाबीनचं पीक आहे हे आता याची पेरणी झालेली आहे, सोयाबीन पिकाची पेरणी झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना सोयाबीन पेरून त्या ठिकाणी 15 ते 20 दिवस होत आलेले आहेत. तर हाच तो वेळ आहे जेव्हा आपल्याला ही फवारणी घ्यायची असते तणनाशकाची, कारण तणनाशकाची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तण जर आपल्या शेतामध्ये खूप प्रमाणात वाढत असेल तर त्याचा परिणामी आपल्या याच्यावर जे आहे सोयाबीन पिकावर हा त्या ठिकाणी इफेक्ट होतो आणि सोयाबीनचे त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये घट होती. कारण सोयाबीन पिकाला पाहिजे ते न्यूट्रिएंट मिळत नाही, ते वीड जे आहे, तण जे आहे ते सर्व न्यूट्रिएंट शोषून घेतं, त्यामुळं तेवढा न्यूट्रिएंटचा पुरवठा आपल्या सोयाबीन पिकाला होत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे की नेमक्या कोणत्या त्या ठिकाणी औषधाची तणनाशकाची फवारणी आपण केली पाहिजे जेणेकरून आपल्या संपूर्ण शेतामधलं तण जे आहे त्या ठिकाणी नष्ट होईल, मरून जाईल. तर या ठिकाणी मी तुम्हाला नेमके काहीतरी 3 ते 4 असे तणनाशक सांगणार आहे की जे तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, तुम्हाला चांगला असा रिझल्ट देऊन जाणार आहेत आणि संपूर्ण तुमच्या शेतातील तण जे आहे ते तण त्या ठिकाणी नष्ट करणार आहेत. तर त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे तणनाशक फवारणीची ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या Digital Agro Academy YouTube चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी, आता तणनाशकाची फवारणी नेमकी कधी केली पाहिजे, कशा प्रकारे केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे 15 ते 20 दिवसांचं असतं तेव्हा जनरली जे आहे शेतकरी तणनाशकाची फवारणी घेतात. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल की सोयाबीनचे दिवस न मोजता तुमच्या शेतामधील तणाचं त्या ठिकाणी पाहून तण किती प्रकारे आहे, तण जे आहे किती प्रमाणात वाढलेलं आहे, 2 पानांवरती आहे का त्याच्यापेक्षा मोठं झालेलं आहे, त्याच्यावरती तुमची ही फवारणी डिपेंड करते. कारण जे आहे सोयाबीन काही काही वेळेस जे आहे 12 ते 13 दिवसांचं असतं, पण तण त्याच्यामध्ये मोठं झालेलं असतं, तर तेव्हा सुद्धा तुम्हाला ती फवारणी घेणे अत्यंत गरजेचं असतं. तर सोयाबीनचे दिवस न मोजता तुमच्या तणाचं त्या ठिकाणी किती वाढलेलं आहे तण, त्यावर डिपेंड करते तुमची ही तणनाशकाची फवारणी. आता ज्या शेतकऱ्यांनी उगवणीपूर्वीची तणनाशकाची फवारणी घेतलेली असेल त्यांना आता घेण्याची गरज नाही, कारण दोनदा तीनदा खर्च करून काही त्या ठिकाणी उपयोग नाही. काही काही शेतकरी अगोदर पण घेतात आणि नंतर पण घेतात आणि त्याच्यानंतर जे आहे अनेक ठिकाणी त्या ठिकाणी डवरे सुद्धा मारतात, तर त्या एवढा खर्च करायची काही गरज नाहीये. तुम्हाला एकच फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, एक तर उगवणीपूर्वीची घ्या, एक तर उगवणी नंतरची घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 15 ते 20 दिवस त्या ठिकाणी होत आलेले आहेत आणि या ठिकाणी मी तुम्हाला स्पेशली केना या तणासाठी सुद्धा एक या ठिकाणी तणनाशक सांगणार आहे, जे की अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या ठिकाणी मी कुठल्या कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करत नाहीये, ज्याचे रिझल्ट येत आहेत शेतकऱ्यांकडनं, जे रिझल्ट ऐकायला मिळत आहेत, मी स्वतः जे रिझल्ट अनुभवतोय त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी ते तणनाशक मी सुचवतोय. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी मी तुम्हाला 3 ते 4 तणनाशक या ठिकाणी सुचवतो. तर त्याच्यामधलं पहिलं जे आहे, पहिलं म्हणजे फ्युसीफ्लेक्स, सिजेंटा कंपनीचं फ्युसीफ्लेक्स हे जे तणनाशक आहे हे अत्यंत उपयुक्त तुम्हाला त्या ठिकाणी ठरू शकतं. फ्युसीफ्लेक्स हे याचा वापर करत असताना तुम्हाला जे आहे 400 ml एकरी 400 ml तुम्हाला हे घ्यायचं आहे. तर फ्युसीफ्लेक्स हे जे तणनाशक आहे हे अत्यंत चांगलं त्या ठिकाणी आहे सिजेंटा कंपनीचं. तुमची तणाची फवारणी केल्यानंतर, तणनाशकाची फवारणी जेव्हा तुम्ही कराल या फ्युसीफ्लेक्सची, तेव्हा तुम्हाला रिझल्ट चांगल्या उत्तम अशा प्रकारे दिसून येईल. सर्व तणांचा त्या ठिकाणी नायनाट झालेला असेल. 2 नंबरला जे येतं ते म्हणजे अमोरा. अमोरा हे तणनाशक सुद्धा तुमच्यासाठी चांगलं ठरू शकतं. अमोरा तणनाशकाचा जर वापर केला तर तुमच्या तणांचा त्या ठिकाणी नायनाट होऊ शकतो. त्याच्यानंतरचं जे आहे ते म्हणजे व्हिशूट. व्हिशूट या तणनाशकाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे सुद्धा तुमच्या जे आहे संपूर्ण शेतामधील सोयाबीनच्या शेतामधील तणाचा त्या ठिकाणी नायनाट करतं. तणाचं जे हे आहे मुळापासनं तण जे आहे पूर्णपणे नष्ट त्या ठिकाणी करतं, त्यामुळे संपूर्ण शेत तुमचं जे आहे तणमुक्त त्या ठिकाणी होऊन जातं. आणि त्याच्यानंतर जे एक आहे ते म्हणजे शाकेत. आता हे शाकेत स्पेशली ज्यांच्या शेतामध्ये केना आहे त्या केन्यावरती अतिशय इफेक्टिव्ह असं तणनाशक हे आहे शाकेत. याचा वापर करत असताना तुम्हाला जे आहे 800 ml एकरी वापरायचं आहे. 800 ml एकरी या तणनाशकाचा, शाकेत या तणनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. अत्यंत चांगलं असं तणनाशक आहे, संपूर्ण तणांचा त्या ठिकाणी नायनाट करेल. स्पेशली केन्याचं संपूर्ण नायनाट करेल, कारण अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केन्याचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. केना ही डोकेदुखी बसलेली असते शेतकऱ्यांसाठी, कारण केना कसं आहे, केन्याला जर तुम्ही उखडून टाकलं सुद्धा आणि ते केन्याचं जे मूळ आहे ते वरती पडलेलं असलं आणि जमिनीत ओलावा जरी असला तरी ते पुन्हा उगवतं. त्यामुळे केना खूप त्रासदायक असतो. की केना नष्ट करण्यासाठी शाकेत हे चांगलं असं तणनाशक तुम्हाला राहील. याचं प्रमाण एकरी 800 ml तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या ठिकाणी 4 असे तणनाशक सुचवलेले आहेत. या 4 पैकी कुठलं पण एक वापरा, अत्यंत चांगला तुम्हाला रिझल्ट येईल. केना असेल तर शाकेत वापरा, इतर तण असतील तर बाकीच्या 3 पैकी कुठलं वापरा, चांगले असे रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला कुठकुठले सांगितले. फ्युसीफ्लेक्स सिजेंटा कंपनीचं, त्याच्यानंतर शाकेत स्पेशली केन्यासाठी आणि इतर तणांसाठी सुद्धा, त्याच्यानंतर व्हिशूट आणि त्याच्यानंतर अमोरा, हे 4 पैकी कुठलं सुद्धा तणनाशक तुम्ही वापरू शकता. आणि तणनाशकाची फवारणी नेमकी कधी करावी? जमिनीमध्ये थोडाफार ओलावा असताना, जमिनीमध्ये थोडाफार ओलावा जेव्हा असेल तेव्हा ही तणनाशकाची फवारणी करा. जास्तच ओलावा असेल तर फवारणी करू नका, त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येत नाही.
हलक्या प्रमाणाचा ओलावा तुम्हाला शेतामध्ये पाहिजे. जर पाऊस झालेला असला नेमकाच तर वाट बघा 2 ते 3 दिवस, थोडं वाढू द्या जमिनीला, नंतर फवारणी करा, कारण जास्त ओलाव्यात सुद्धा तणनाशक इफेक्टिव्ह ठरत नाही. थोडाफार ओलावा पाहिजे जमिनीत, तेव्हा ही फवारणी करा, चांगला याचा रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, हेच होते 3 ते 4 तणनाशक, इफेक्टिव्ह असे तणनाशक जे की मी तुम्हाला या ठिकाणी सुचवलेत. आता या ठिकाणी कुठल्या कंपनीची ऍडव्हर्टाइजमेंट करत नाहीये. तुम्हाला आणखीन कुठल्या तणनाशकाचा चांगला त्या ठिकाणी प्रभाव दिसून येत असेल, तुम्हाला रिझल्ट आलेले असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आम्हाला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ते सांगा की ते नेमके तणनाशक कुठले तुम्ही वापरता आणि कशा प्रकारचे त्याचे रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आपली आजच्या व्हिडिओमधील माहिती की सोयाबीन पिकातील तण नियोजन कशा प्रकारे करावं. तर या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तरपणे सोप्या भाषेत समजून सांगितलेलं आहे. तर ही माहिती नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरलेली असेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, कारण नोटिफिकेशन बेलला क्लिक केल्यानंतर तुम्हाला आमच्या व्हिडिओचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील, त्यामुळे नोटिफिकेशन बेलला सुद्धा क्लिक करा. तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.